सर्व गणेश भक्तांना नम्र विनंती आहे, अवघ्या 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी श्रींची महापूजा सुरुवात होणार आहे. आपण सर्वांनी अशोक चौक गणेश मंडळासमोर उपस्थित राहावे. आगतम स्वागतम सुस्वागतम. आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय बसवराजजी पाटील साहेब तसेच जिल्हा बँकेचे अध्यक्ष आदरणीय बापूरावजी काका पाटील यांचं अशोक चौक गणेश मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
आगतम स्वागतम सुस्वागतम. सर्व मान्यवरांचं अशोक चौक गणेश मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या कार्य आणि कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे आपले मुरुमचे नेतृत्व, संपूर्ण महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेचं ज्यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य असं नियोजन झाले असे आदरणीय आमचे मार्गदर्शक माजी राज्यमंत्री आदरणीय बसवराजजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन, सर्वांचे मार्गदर्शक, कर्तृत्ववान नेतृत्व आदरणीय बापूरावजी काका पाटील साहेब यांचं अशोक चौक गणेश मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. त्यासोबतच सर्व मान्यवरांचं, गणेश भक्तांचं सुद्धा स्वागत. या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते आजोबा गणपतीचं त्या ठिकाणी
श्री जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. ओम प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्त्या संस्मरे नित्यम् आयुष्यकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठकं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यये पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रात् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपति स्तोत्रं षड्भिर्मासे फलं लभेत संवत्सरेण सिद्ध्यच्च लभते नात्र संशयः. अष्टमाहेश्वरभ्यश्च लिखित्वा समर्पयेत तस्य विद्या भवेत् सर्वात् गणेशस्य प्रसादतः. इति नारदपुराणे संकटनाशनामं गणपतिः स्तोत्रं सम्पूर्णम्.
लंबोदर गणराज जय जय लंबोदर गणराज, लंबोदर गणराज जय जय लंबोदर गणराज। मंगलमूर्ती हे गणपती, गौरी तनया तुझला म्हणती, मूषक ऐसे वाहन असती, पूजा पहिली सर्व करती, शंभो कृपे गणराज जय जय लंबोदर गणराज, लंबोदर गणराज जय जय लंबोदर गणराज। वक्रती शुंडा एकची दंता, बुद्धिदया घन वंदे असता, दुःखची हरता तू सुख करता, विघ्ने सगळी तुलाची स्मरिता, जाती पळू नहीं आज जय जय लंबोदर गणराज, लंबोदर गणराज जय जय लंबोदर गणराज। दुर्वाकुरानी पूजन करतो, मोदक लाडू तुला अर्पितो, मस्तक प्रेमे चरणी ठेवितो, रेवण सिद्ध श्री गुण गातो, पूज्य गजानन राज जय जय लंबोदर गणराज, लंबोदर गणराज जय जय लंबोदर गणराज। जय जय करपुर गवरातारी, जय जय करपुर गवरा भस्मया चरचित नीळ गळांबर झळाळती रुंडमाळा हो. इंदुललाटी शेष असे कंठी गजकर मगग्रंबरा हो. शंभो जय जय कर पुरगवरा तारी, जय जय कर पुरगवरा हो. सिंहासनी महाराज विराजित अंकी वसे सुंदरा हो. भक्त दया कर वंदित निरंतर धन्य तुलीलावतारा हो. शंभो जय जय कर पुरगवरा तारी, जय जय कर पुरगवरा हो. माते मंदाहीन झालो पदलीन पार करी संसारा हो. काशी सुतात्मज मागतसे तुझ दे चरणी मज थारा हो. शंभो जय जय कर पुर गवरा तारी, जय जय कर पुर गवरा हो. हरोम कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. कर्पूरदीपं निराजयामि वागर्थायिव संपृक्तो वागर्था प्रतिपत्तये. जगत्पितर वंदे पार्वती परमेश्वर शिवसांब जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गजानन महाराज की.
1947 साली स्थापन झालेल्या मानवचा आजोबा गणपती या श्रीच्या पूजा आदरणीय पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. मंडळाचे अध्यक्ष आदरणीय राजकुमार वारे, उपाध्यक्ष प्रवीण अंबुशे. अशोक चौक गणेश मंडळाच्या वतीनं दरवर्षी सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. त्या अंतर्गतच एक धार्मिक देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. रामसेतू निर्माण हलता देखावा अशोक चौक गणेश मंडळानं यावर्षी सादर केलेला आहे. ज्यांच्या मनात राम, प्रत्येक क्षणात राम, कणाकणात राम आणि रामसेतू तयार करीत असताना रामभक्त हनुमानाने दगडावर श्रीराम लिहून तो दगड पाण्यात टाकले आणि रामसेतू निर्माण झाला आणि लंका दहनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. लंकेवर विजय दिला या रामसेतूमुळे या ठिकाणी संपन्न झाला. सर्व मान्यवरांना विनंती करतोय त्यांनी स्थान ग्रहण करून घ्यावं.
या ठिकाणी उपस्थित असलेले मंडळाचे सर्व कार्यकर्ते समोर या ठिकाणी यायचं आहे. आदरणीय आपले सर्वांचे मार्गदर्शक बसवराजजी पाटील साहेब यांनी बापूरावजी पाटील साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. मंडळाचे अध्यक्ष आदरणीय राजकुमार वाले, उपाध्यक्ष प्रवीण अंबुशे, सचिव निलेश माळगे, सदस्य रामलिंग अंबुशे, सदस्य सुजित शेळके, सदस्य बसवराज माळगे, सदस्य रविकिरण अंबुशे, सदस्य धीरज मंगरुळे, सदस्य युवराज साखरे या पदाधिकारी यांच्या मार्फत वतीनं आदरणीय आपले मार्गदर्शक पाटील साहेबांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतोय त्यांनी आदरणीय बसवराजजी पाटील साहेबांचं या ठिकाणी सत्कार करावा. अशोक चौक गणेश मंडळाला 79 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 1947ला या मंडळाची स्थापना झाली आणि मागील काळातील जे वयोवृद्ध लोक आहेत अशोक चौक गणेश मंडळातील या गल्लीतील, ते सांगतात की ही मूर्ती जी आहे लाकडापासून तयार केलेली आहे आणि ही लाकडाची मूर्ती जी श्री गणेशाची मूर्ती आहे ती तयार करण्यासाठी 5 ते 6 महिन्याचा वेळ लागला. अशी सुबक अशी मूर्ती या मंडळानं आजोबा गणपती या माध्यमातून स्थापना केलेली आहे. यानंतर आदरणीय आमचे सर्वांचे लाडके नेतृत्व मार्गदर्शक डीसीसी बँकेचे अध्यक्ष आदरणीय बापूरावजी पाटील साहेब यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी मंडळाच्या सर्व मान्यवरांनी करून घ्यावा. रामसेतू हलता देखावा जो मंडळाच्या वतीनं सादर केलेला आहे, यातून आपण एक संदेश घेऊ शकतो की एखादं कार्य करण्यासाठी संघटन कौशल्य खूप महत्त्वाचं आहे. श्री प्रभू रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम यांच्या मार्गदर्शनाखाली रामसेतू तयार झाला. या हलता देखावा आणि श्री गणेशाच्या शॉर्टनंतर आदरणीय साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
आदरणीय पाटील साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतोय. सर्व मान्यवरांनी या ठिकाणी मंडळाच्या वतीनं सत्कार घेतला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आदरणीय रशीद गुत्तेदार साहेब, गणेश अंबरजी व सर्व मान्यवरांचा धीरज धनराजांना सर्वांचं धन्यवाद. हलता देखवाचं प्रत्यक्ष सादरीकरण या ठिकाणी संपन्न होत आहे. मान्यवरांना विनंती, मंडळाच्या कार्यक्रमाचा विनंती, हलता देखवा स्टार्ट करा.
यदि ये दोनों भाई अपने हाथ से जल में पत्थर डालकर समुद्र के ऊपर सेतु बांधने का कार्य करें तो लंका तक एक ऐसा सेतु तैयार हो जाएगा जिसके ऊपर से चलकर आपकी सेना समुद्र के उस पार पहुंच जाएगी।
मित्र, आपने लंका की सेना और रावण की शक्ति का विस्तार पूर्वक वर्णन कर दिया है। लंका के चारों द्वारों पर जैसा सुरक्षा का प्रबंध आपने बताया है, वैसा ही हनुमान ने भी बताया था।
आपके हनुमान की जितनी प्रशंसा की जाए कम है। लंका दहन के समय उन्होंने चुन चुनकर ऐसे स्थानों का विध्वंस किया जो लंका की सुरक्षा के लिए बड़े मर्म स्थान हैं। लंका पहुंचने पर मैं स्वयं ही आपको रावण की सारी दुर्गबंदी के गुप्त स्थान बताऊंगा, जहां से उसका भेदन हो सकता है।
परंतु सबसे पहला प्रश्न तो ये है।